आपण याला मीठ लावलं तर याच्यामध्ये मसाला देखील टाकणार आहोत.
याच्यामध्ये पप्पा
बोल ना. अरे अरे पडशील पडशील. मस्त की झाल्यानंतर मस्त खाणार आहोत. जास्त करून छान आपल्या अशा चिकन पोपटी झाली आणि आता खायला देखील सुरुवात करतो आम्ही आता. तुला नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मंडळी आज आहे मस्त की रविवार. रविवार स्पेशल काय, तर आज आहे रायगड जिल्ह्यामधील फेमस असणारी चिकन पोपटी. तर आज आपण बनवतो चिकन पोपटी आणि चिकन पोपटीसाठी साहित्य वगैरे काय काय घेतलं ते देखील तुम्हाला दाखवणार आहे. आधी ते देखील मामाच्यातून घरी आलेले, त्यानंतर दिव्यांशी देखील आहे. हा दिदी देखील आमच्या आलेले मामाच्यातून घरी. आणि दिव्यांशी सांगते आदित्य बोल नको दिदी बोल. सो चला आता तुम्हाला दाखवतो मी काय काय घेतलेलं आहे पोपटी बनवण्यासाठी आणि तुम्हाला दिव्यांशी देखील दाखवतो आता. दिव्यांशी मस्ती. चल दिव्यांशी इकडे. सो हे बघा इकडं दिव्यांशी. दिव्यांशी ऐका सर्वांना.
हाय.
हां हाय. चला आता आपण काय करणार आहोत?
काय भाऊ
भाऊ, पण भावाचं काय करणार आपण?
बिर्याणी. बिर्याणी.
बिर्याणी नाही, पोपटी.
पोपटी.
हां पोपटी. त्यानंतर इकडं आहे आदित्य. आदित्य देखील मामाच्यातून घरी आलेले. हां आमची दिदी देखील आली आहे. दिव्यांशी परत सांगते, दिव्यांशी परत सांगते मला दिदी बोल. तर इकडे दिदी आलेली आमची. आणि आता दिदी आदित्य सांगणार आपण काय काय घेतलं आपण, सांग बाई.
इथं वालाच्या शेंगा आहे, इथं अंडी आहे, तिथे लिंबू आहे, इथे चिकन आहे, इथे बटाटी आहे, इथे हळद मसाला आहे, इथे
हां चिकन, हां मसाला सर्व. आणि तर मंडळी तुम्हाला आदित्यने दाखवलं आहे, परंतु पुन्हा एकदा मी देखील दाखवण्याचा प्रयत्न करतो शॉर्टकटमध्ये. सो आपण इकडे घेतले तर वाल्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, त्यानंतर अंडे देखील घेतलेले आहेत. अंडे जवळजवळ आपण 8 अंडे घेतलेले आहेत. चिकन कमी घेतात, चिकन जास्त कोण खात नाही. बटाटा देखील मी एक टाकत होतो, बटाटा देखील तुम्ही टाकू शकता. शाकाहारी जर तुम्हाला करायचं तर तुम्ही शाकाहारी देखील बनवू शकता. जर म्हणजे तुम्हाला शाकाहारी बनवत असेल तर शाकाहारीची प्रोसेस मी तुम्हाला पुढे सांगतो. पहिल्यांदा मी आता सर्व मॅग्नेट करून घेतो, जेवढे मसाले चिकन वगैरे लावायचे, वाल्याच्या शेंगा देखील थोडा मसाला देखील लावायचे, ते मॅग्नेट करून घेऊया. सो चला तर मंडळी आता आम्ही मॅग्नेट करायला घेतात. तर पहिल्यांदा मी मीठ घेतो, शेंगांना लावून घेतो. वालाच्या शेंगा आहेत धुवून घेतले छान प्रकारे आणि आता त्यांना मीठ लावून घेऊया. त्यानंतर परत मी इकडे चिकनला देखील मीठ लावून ठेवतो. नको हां चल ठीक आहे. तर चला आता आपण याला मीठ लावलं तर याच्यामध्ये मसाला देखील टाकणार आहोत.
याच्यामध्ये
चला आता आपण वालाच्या शेंगा मसाला देखील तिखट मिरची म्हणजे लाल मिरची, आपण घरचा मसाला आहे तो लावून घेतो आहोत. आपला स्पेशल आगरी मसाला बोलू शकतो आपण. चला आता त्याला एकदा मी मिक्स करून घेतो पूर्णपणे. तुझी काय मस्त झाली. चला आता वाल्याच्या शेंगांना आपण मसाला लावून घेतलेला आहे छान प्रकारे. आता ते साईडला ठेवून देऊ. नंतर आपण चिकन घेऊ इकडं मॅग्नेट करण्यासाठी. सो चिकनला आता मसाला लावून घेतो पहिल्यांदा.
पप्पा.
बोल ना. हिंग आहे का?
माझा
चला, हिंग देखील आपण लाल मिरची, हळद देखील टाकलेली आहे, बाकी मसाला देखील टाकलेले आहे.
माझा.
हो हो, तुझाच असू दे ना. इकडे आलं लसूण पेस्ट देखील घेतलेली आहे आपण. त्यानंतर मेन लिंबू, लिंबू खूप छान टेस्ट येते लिंबूमुळं, त्याच्यामुळे आपण लिंबू देखील इकडे लावून घेऊ.
का नाही
आणि त्यानंतर शेंगांना देखील लिंबू लावूया. बघूया पहिल्यांदा शेंगांसाठी कसा लागतोय. मागच्या वेळेस देखील आपण टाकला होता ना? नाही, कॅमेरामॅन सध्या आहे अंकिता. आणि आज संध्याकाळच्या वेळेस वातावरण देखील खूप छान आहे.
हा कर ना.
सो आपल्या अशा प्रकारे हा. त्याच्यानंतर आपण अंडी घेतले. अंड्याला तर काहीच लावणार नाही आपण, अंडी तशीच ठेवणार आहोत, अंडी तशीच ठेवणार आहोत आपण. त्याच्यामुळे आता आलं पेस्ट लावली ना, आलं पेस्ट लावली.
आला पेस्ट.
त्यानंतर इकडे फॉईल पेपर घेतला आहे, कारण एक पीस असा मस्त छान असा एक पीस आहे, तो देखील आपल्याला लावायचे. तर म्हणजे चला आता मी तुम्हाला दाखवतो मी काय काय केलं आहे. त्यानंतर आपण मडक्यामध्ये पोपटी देखील लावून घेणार आहोत. सो इकडे वालाच्या शेंगांना मी असं मॅग्नेट करून घेतलेलं आहे. त्यानंतर चिकन, बटाटा, इकडे अंडी आहेत आपली.
टोमॅटो सॉस
त्यानंतर मारबीटीचा पाला, जो की मारबीटी पाल्याला काही ठिकाणी भांबुर्डीचा बोलतात. म्हणजे जसे आपण तुम्ही कोकणात, आपण देखील कोकणात आहोत, पण तुम्ही सिंधुदुर्ग, मालवण, रत्नागिरी त्या ठिकाणी जाल तुम्हाला भांबुर्डीचा बोलतात पाला. त्यानंतर इकडे चिकन लेग पीस देखील एक घेतला आहे, त्याला देखील मस्तपैकी मॅग्नेट केलं आहे आणि आपण तो इथेच ठेवणार आहोत, म्हणजे फॉईल पेपरमध्ये पॅक करणार आहोत आपण.
ते टाकून दे असं कर.
तर इकडे आता आपण मडक्यामध्ये मस्त की मारबीटीचा पाला लावून घेतलेला आहे आणि आता त्यानंतर आपण शेंगा, चिकन वगैरे, अंडे वगैरे ठेवून घेऊया. चला आता मस्तपैकी मारबीटा पाला आपण टाकून दिला, आता शेंगा देखील टाकूया आतमध्ये, मस्तपैकी शेंगा लावून घेऊ
मी अंडी द्यायचे दोन तीन.
आपण. आज ते ठेवायचे ना अंडी.
फुटील.
हा, चालेल. मी
तू काय चिकन, बटाटा, चिकन असा सर्व टाकणार आहोत आपण पोपटीमध्ये. थांबा का, थांबा का बाई, थांबा इकडे, थांबा इकडे, नाही करते
दीदी असते का? तू टाकूच नको बाबू.
मीठ.
तू पण तू फुटतील बाई. सो आता चिकन देखील टाकलं आपण, आता अंडे देखील ठेवत होतो आतमध्ये मस्त. अरे यार थांब, तिकडे गेलो तिकडे लागला, थांब कुठं तो थांब. एक काम कर, थांब, अंडे थांब, तिथं पाला जावला, पाला घेऊन येतो तो तो
हा, कुठला? टोपशी आणू.
हो आण ना.
तीन अंडी घेतल्या ना.
आणि मग
टाकू तिथून.
हा.
एक दोन अंडे काय होतं तेव्हा टाकू ना.
चला आता मस्त आपण सर्व लावून घेतलेलं आतमध्ये सेटअप केलंय. आता फक्त आपल्याला जे करायचं.
तर म्हणजे मस्त आता आपण पॅकिंग झाले, मस्त पोपटी तयार केले लावून. आता फक्त आपल्याला जाल पेटून मग मस्तपैकी शिजून घ्यायचे, म्हणजे की भाजून देखील घ्यायचे असं बोलू शकता. सो चला आता पहिल्यांदा मी मडका ठेवून मस्त साईडून नारळाचे शब्द आणलेले आहेत, ते तुम्हाला दाखवतो. ते देखील आपण लावून घेऊया आणि छान प्रकारे असं आपण करून घेऊया. चला आता आपण असं ठेवून दिलेले. आता पहिल्यांदा मी नारळाची शब्द जे की हे बघ, हे दाखव, नारळाचं दाखव. सो मंडळी, हे आहेत आपलं हे नारळ सुका असतात त्याचे शब्दार आहे, हे आणलेत. गवतापेक्षा ही खूप छान प्रकारे पेट घेतो आणि याचा जाल चांगला होतो, त्याच्यामुळे आपण ही वापरणार होतो. साईडलो साईडलो बाबू, बाबू साईडलो, बाबू साईडलो, बाहेर बाबू साईडलो.
माती समजा बाबू. पिशवी आणते, पिशवी दे आतमध्ये. चुलीच्या इथं पिशवी आण.
हे काय करते माझे, काय करते माझे? चला मस्त अशी पॅकिंग केली, कवर केली आपण आता. आणि आता मस्त पेटून नाही अर्धा तास कंप्लीट ठेवणार आपण. अर्धा तासाची पण गरज नाही, कारण नारळाच्या आणि जाल खूप छान होतो, त्याच्यामुळे अर्धा तासाची देखील गरज नाही. चला आता आपण जाल देखील पेटवला घेतलं आहे. तुला काय हे बघा किती छान जाल ताबडतोब पेटलं आहे आपल्या नारळाच्या सबधारांचा. जे की वेस्टेज नारळ आपण जे फोडतो आपण जे पडला ना,
राहू दे आता.
मज्जा येते का ग तुम्हाला?
देवीची मजा येते तुला? अरे अरे पडशील पडशील. गाईस तुम्ही इकडे बघू शकता किती मजा करते दिव्यांशी ना आदिती. ना दिव्यांशी मजा करते तू? मजा करते मग कर मजा. आणि इकडे मस्त आता पेटले, थोडं धूर देखील झालेलं आहे, पण तो ठीक आहे, छान प्रकारे असे पेटलेले. मस्त की झाल्यानंतर मस्त खाणार आहोत. जास्त करून दिव्यांशीला आवडते शेंगा अंडे. नुनू ती अंड्याला नुनू बोलते. नुनू तू किती खाणार आहे? तू किती खाणार? तीन खाशील तू एकटी?
निघा.
मग तुम्ही नाही ऐकत. चला मंडळी, आता आपली चिकन पोपटी देखील रेडी झाली आहे मस्तपैकी. आता आता तीच मी आता काढून घेतो मस्तपैकी, तुम्हाला दाखवतो पहिल्यांदा. सो हे बघा, मस्त चिकन पोपटी आली, झाले रेडी. आता चला काढून घेतो पहिल्यांदा. इकडे बघा सर्व बसलेले आहेत. मायरा पण आली. मायरा, मायरा हाय कर, मायरा हाय कर, ए मायरा हाय कर ना, हाय कर, हाय. हा दिव्यांशी बसलेली आहे. इकडं आदित्य ना आणि
आई पट्टी बाबा माया माया नो
अरे तो नुनू थांब,
नो
इकडे दाखव. सो हे बघा मंडळी, छान अशी झाली. आता पहिल्यांदा मी जो आपण पाला लावलेला आहे तो काढून घेतो. गरम खूप आहे.
माया मी आणू ताई आणू आणू अंडू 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 अंडू.
आपला चिमटा कुठे तो?
पप्पा डायरेक्ट टाका ना, एकदा काढून बघा.
It's the chicken tandoori. तो आपण
आता चिकन नो माया नो नो.
तिकडे जा ना,
त्याचा पोला आला असेल.
थांब ना पण.
माझे बस.
अंडी किती राहिले?
जा मायरा तिकडे बस.
3, 6 अंडी, 6 अंडी ना झाला एवढं का?
चालते.
एक मिनिट बंद करतो मी ना पिशवी वगैरे आपण देतो. ती दिवांशी तुकडं बसले, बस चल, बसून घे, चल खाली टाकून दे.
माया माया कवटी ग पप्पा. पप्पा तू तिच्या माझ्या पट्टी काय लावला
तुला देतो. तर मंडळी छान आपल्या अशा चिकन पोपटी झाली आणि आता खायला देखील सुरुवात करतो आम्ही. आता तुला काय पाहिजे सांग, देतो तुला.
ना ना यो.
मायरा तुला काय? नुनू पाहिजे तुला? ओके, तुला नुनू पण देतो मी. चला आता झाले, आता आम्ही देखील खायला घेतो आहोत.
मम्मा पाणी आण.
तर मंडळी खूप छान अशी पोपटी झाली, आता आम्ही देखील खायला घेतो. चला तुम्हाला दाखवतो आता मी खाताना, आम्ही सर्वजण खाणार आहोत. सो इकडे बघून घ्या, चिकन आपण हा लेग पीस होता आणि त्याला आपण कसा फॉईल पेपरमध्ये मस्त मसाला लावून पॅक केला होता.
दीदी तू खा.
थोडा दही देखील मी लावला होता, ते एकदम छान झालं. मी खाऊन बघतो पहिल्यांदा कसं झालं आहे.
मला द्या.
एक नंबर मंडळी, लिंबूची टेस्ट देखील खूप छान लागते. थोडा स्पायसी आहे, थोडं तिखट झालं आहे.
मला दाखव. हात दूध.
गरम आहे का?
गरम आहे, नको.
काय खाते तू? नुनू.
मॅच करा ना बंद.
नुनू खाते, नुनू खाते.
बाय नुनू, बाय. बाव.
भाव खाते. दीदी, तू काय खाते?
नुनू.
नुनू खाते. भाव नाही खाता? भाव पण खाऊन बघ. भाव खाऊन बघ थोडासा. धर. हा, खाऊन बघ.
मित्रांनो, बघितलं लॉलीपॉप.
लॉलीपॉप नाही, हा लॉलीपॉप दाखवून तुला, तो लॉलीपॉप दाखवतो. आहे ती कशी दाखवते हो?
बाबा.
आ शाबास. चला खा. मंडळी, मस्त आमची चिकन पोपटी झाली. त्यानंतर तुम्हाला देखील दाखवली, आम्ही खाल्ली देखील आहे. सो चला, आता हा छोटासा ब्लॉग होता, तुम्हाला दाखवते की रायगड जिल्ह्यातील फेमस अशी आपली चिकन पोपटी. तुम्ही व्हेज देखील बनवू शकता. व्हेजमध्ये तुम्ही बटाटे टाकू शकता, वांगे टाकू शकता, त्याच्यानंतर रताळे असतात ते देखील टाकू शकता आणि त्यानंतर वालाच्या शेंगा. असं करून तुम्ही शाकाहारी देखील बनवू शकता, जर शाकाहारी खायचे असेल तुम्हाला तर. नॉनव्हेजमध्ये चिकन, अंडे तुम्ही टाकून बनवू शकता चिकन पोपटी. तर आम्ही देखील मस्त छान असे खाल्लेले, खूप छान टेस्टी झालेली होती चिकन पोपटी. तर आपण देखील आता ही व्हिडिओ इथंच थांबवणार आहोत. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला, बाय बाय. चला, इकडे आदित्य आता बाय बाय करते. आदित्य आता जाणार आहे मामांच्या घरी. चला, बाय बाय.